कित्येक वर्षांपूर्वीच बॉम्बे हे अधिकृत नाव बदलून मुंबई करण्यात आलंय. मात्र तरी सुद्धा टेलिव्हिजन विश्वातील सुप्रसिद्ध comedy show the Kapil Sharma show मध्ये अजून सुद्धा बॉम्बे असाच उल्लेख केला जातोय. आता याच प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आक्षेप घेतला. मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी या संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. कपिल शर्मा आपल्या शोमध्ये मुंबई असा उल्लेख करावा असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
मला जरा पण शरम नाही वाटत की ज्या शहराने आपल्याला पोचले त्या शहराचा उच्चार जे आहे त्यांनी करावा. इतर राज्यामध्ये जाऊन तुम्ही हिंमत दाखवा, बँगलोर बोलायचं हिंमत दाखवा, मद्रास बोलायची हिंमत दाखवा, तेव्हा तुम्ही तुमच्या शोवर बरोबर चेन्नई बोलणार, बंगळुरू बोलणार, मग इथेच का? यापुढे लक्षात ठेवा, मुंबईचा सन्मान राखला गेलाच पाहिजे. तुमच्या चित्रपटांमध्ये काय OTT प्लॅटफॉर्मवर, तुमच्या कुठल्याही शोमध्ये, खास करून कपिल शर्मा शोमध्ये मुंबई शहराचा उल्लेख मुंबई हाच झाला पाहिजे, इतर कुठलाही नाही. हा विनंती वजा इशारा समजा.